श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
सध्याची विकृत स्थिती पाहता समाजातील तरुणांसाठी धार्मिक आचार विचार व कार्यक्रम राबवण्याची आवश्यकता असल्याचे प्रतिपादन जत नगर परिषदेचे माजी आरोग्य सभापती लक्ष्मण उर्फ टिमुभाई एडके म्हणाले. श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमाच्या वेळी एडके बोलत होते. जत येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील मारुती मंदिरात गेल्या वर्षी स्वामी प्रकट, स्वामी समर्थ व श्री गणपती मूर्ती स्थापना करण्यात आली होती. त्यामुळे यंदाच्या वर्षी प्रकट दिन साजरा करण्यात आला. यावेळी सकाळी श्री स्वामी समर्थ, श्री गणपती, श्री मारुती यांच्या तिन्ही मूर्तींची अभिषेक पूजा करण्यात आली. त्यानंतर पूजा, होम हवन करून 12 वाजताच्या दरम्यान प्रभाग क्रमांक 9 येथील समस्त नागरिकांच्या हस्ते आरती, महापूजा करून महाप्रसादाचे वाटप करून श्री स्वामी समर्थ प्रकट दिन साजरा करण्यात आला. यावेळी बोलताना माजी आरोग्य सभापती लक्ष्मण उर्फ टिमुभाई एडके म्हणाले, सध्या समाजामध्ये गुन्हेगारी, व्यसनाधीनता, महिला छेडछाड पाहता तरुणांमधील वाढलेली मानसिक विकृती यामुळे घडणाऱ्या घटना थांबवायच्या असतील तर समाजामध्ये वर्षभर धार्मिक कार्यक्रमांची आणि धार्मिक आचरण आणि विचारांची, आचार विचारांची सद्यस्थितीला फार आवश्यकता आहे. यामुळे वर्षभर आम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे हनुमान जयंती, रामनवमी, श्री स्वामी समर्थ प्रकट दिन, याचबरोबर श्री बिरोबा देव, श्री भाग्यवंती देवी, मायाक्का देवी यात्रा, महालिंगराया यात्रा असे अनेक धार्मिक कार्यक्रम राबवणार आहे. याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील मारुती मंदिर हे जीर्ण झाले होते. त्याचे पुढचे सभामंडप, शिखर आणि शिखराचे काम गेली 2 वर्षांमध्ये विक्रमदादा सावंत यांच्या फंडातून करून घेतले आहे. यामुळे माजी आरोग्य सभापती लक्ष्मण उर्फ टिमुभाई एडके, माजी नगरसेवक जयश्रीताई मोटे, सावित्रीबाई एडके, सुवर्णाताई अलगुड, शालनबाई मोटे, विजय खांडेकर, दादा तुराई चव्हाण, शानुक शेख, पार्वती जाधव, शोभा शिंदे, पांढरे कलाल, ओमकार एडके, BBM news संपादक बसवराज महाराज अलगूर इत्यादी मंडळी उपस्थित होती. तर पाहूयात आता एडके काय म्हणाले ते.
स्वामी समर्थ मंदिर आणि गणपती मंदिराची स्थापना पूर्ण शिवाजीपेठच्या वतीने केलेली आहे.
येथे सभागृह 30 लाखाचा आमदार विक्रमदादा सावंत यांच्या फंडातून विक्रमदादांनी 30 लाखाचा सभामंडप दिलेला आहे. त्या मंडपात मंदिर ओपन करून गेल्या वर्षी स्वामी समर्थांची मूर्ती स्थापन केली, गणपतीची मूर्ती स्थापन केली. ही सर्व शिवाजी पेठेच्या वतीनं केलेले असून प्रथम वर्षी स्वामी समर्थांचा प्रकट दिन साजरा केला जात आहे. इथून पुढे कायम केला जाईल व भाविकांची गर्दी आहे. आणि येत्या 12 तारखेला ही मारुती मंदिराची जयंती आहे. तरी इथून पुढे प्रत्येक कार्यक्रमात शिवाजी पेठ अग्रेसर असेल आणि येत्या काळात अजून काही कामं असेल तर गेल्याला आमदार विक्रमदादा सावंत यांनी जसा फंड दिला आहे ह्या मंदिरासाठी अजून थोडा फंड आमदार गोपीचंद पडळकर यांनी द्यावा व खासदार विशालदादा यांनी द्यावा. जसं विक्रमदादांनी काम करून दाखवलं तसं ह्या स्वामी समर्थांचा आशीर्वाद घेण्यासाठी अनेक नेत्यांनी तिथे येत असून फंड देऊन मंदिराची शोभा वाढावी व नागरिकांची गैरसोय कोणत्या न होता विविध प्रकारचे ते कार्यक्रम इथून पुढे घेतले जातील. आणि ह्या सर्वांसाठी शिवाजी पेठेचं कायम सहकार्य लाभलेलं आहे. त्यात आमचे विशेष महाराज अलगुरांचं बी लागलेलं आहे. सर्व शिवाजीपेठ एकत्र असल्यामुळं इथून पुढे सर्व कार्यक्रम शिवाजीपेठ एकत्रपणे घेतले जातात. तरुण पिढी भरकटत चालल्यामुळे धार्मिक कार्यक्रम घेत आहे. ह्या जगाचा पाठीवर जर काय असेल तर फक्त देव आहे. आज मोठमोठे आपत्ती देवामुळं चालू झालेले आहे, थांबत असून आपण इथून पुढं सर्व लहान मुले असू दे, तरुण असू देत, वयस्कर असू देत, सर्वांना घेऊन इथून पुढे शिवाजीपेठ कायम धार्मिक कार्यक्रम घेतले जातील व प्रत्येक समाजाचे कार्यक्रम घेऊन धार्मिकेला श्रेय देऊन आपल्या धार्मिकतेवर भर देऊन तरुण पिढीला एक नवीन प्राधान्य देऊन धार्मिक कार्यक्रम कायम इथून पुढे घेतले जातील. मग रामाचे कार्यक्रम, राम मंदिराचे कार्यक्रम असू दे, गणपतीचे असू दे, हनुमानांचे असू दे, स्वामी समर्थ असू दे, इतर शंकर असू दे, इतर सर्व कार्यक्रमात हिराईने शिवाजीपेठ भाग घेऊन इथून पुढे कार्यक्रम सगळे व्यवस्थित केले जातात.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.